पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन. त्याने वेदिले, त्याने वेदिले, त्याने वेदिले मन, त्याने वेदिले, त्याने वेदिले, त्याने वेदिले मन. पाहिला पाहिला नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला. हा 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 हा. नंद नंदन. मोर मुकुट पीतांबर, काळ्या घोंगड, त्याने वेधिले मन. पाहिला पाहिला नंदाचा नंदन, त्याने वेधिले, त्याने वेधिले, त्याने वेधिले मन. पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन. मोर मुकुट पीतांबर, काळ्या घोंगडीचा भार, मोर मुकुट पीतांबर घोंगडीचा भार. मन पाहिलं पाहिलं नंदाचं नंदन, पाहिलं पाहिलं. शेंगा आल्यात, मोकार शेंगा आहे. तुटायच्या शेंगा आहे. एवढ्या कुठं गवारीला शेंगा असतात का? गवारच काय आहे, मोकार शेंगा आहे गवारीला. तुटायच्या नाही. 50-50 माणूस लागेल तुटायला. 50 बायांना सुद्धा तुटायची नाही गवार. का साधं गवारीला आलं का गवारी? या काही साधं आहे का? फुलन बिलन गवारन हा लईच मोकार गावार.
बिसले भारी लागली एक नंबर. हजार आपण ना, 1000 रोज किलो निघायच पाहिजे. 1000 निघाय पाहिजे मी नाही. हा, गोपारची गोपार लागले, हे सोपं आहे. हे गोपारची गोपार कसले कसले गोपार आहे? काय शेंगा आहे का? शेंगा आहे काय? हे शेंगा आहे का? हा, एवढ्या लय शेंगा कवा तुटायच्या भाऊ या. जय हो. 50 बायला सुद्धा व्हायचं नाही. नाही, कवा शेंगा तुटायच्या जेव्हा. गवरला आता मार्केट आहे बरं, 50-60 रुपये, 50-60 रुपये आहे. पैसे होत्या 2 रुपये गाडीचं. जीव लागा व्यवस्थित फवारणी आणि खतं बितं सोडली त्याला आणि औषध बुरशीनाशक आणि वरून एक फवारणी करायची दोन टाकायचं. नादच खोळा. हा. धन्यवाद, धन्यवाद. आले पल्लवी त्यांचा लाडका होता. नमस्कार, नंबर लाईक डन. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. स्वागत, हार्दिक अभिनंदन. हो, या या, धन्यवाद, धन्यवाद. झालं का चहा पाणी? चहा पाणी झाला का? पल्लवी ताईंचा लाडका बाळ, पण नाव सांगा ना, नाव सांगा ना. का सांगा तो सांगा हे. मला ना आज खोळा गवार गवार गवारच आहे, नादच खोळा गवारच आहे. पाहुणे या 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 या. हा, रगाटच गवार आहे, रगाटच आहे. हा, तुम्ही नाही केली का?
आम्ही काय चांगली आहे ना? हा, एकच नंबर आहे ना. हा हा, केली म्हणलं आता आम्ही करायची अजून ना, 4-5 किलो करायची पुन्हा. हे कांदा थोडे घालं का 4-5 किलो करू म्हणलं. हा, टोमॅटो लावायचे काय 2-1 एकर. हट हट हट, ते बस ना, हट हट तिकडं. हट. बापरे, बरेच माणसं आले होते. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. हा, ते आलेले दादा बहिणी नमस्कार नमस्कार नमस्कार, स्वागत, हार्दिक अभिनंदन. कमी कुठलं थांबलं काय? दादा बहिणी नमस्कार नमस्कार नमस्कार. ताई नमस्कार, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि पल्लवी जरा म्हणतात नाही. धन्यवाद, नमस्कार. लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. तुमचा झाला का? हो हो हो. आणि सविता म्हणतात रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. पल्लवीचा म्हणतात बाय बाय, धन्यवाद. पल्लवीचा लाडका भाऊ. पल्लवीताई तुम्हाला नमस्कार, तुमच्या भावाला नमस्कार. पल्लवीताईचा भाऊ ना, पल्लवीताईंना नमस्कार, भाऊ पल्लवीताई भावाला नमस्कार. धन्यवाद दादा, मनापासून हार्दिक अभिनंदन. बघा गवार सविताताई, हो सविताताई बघा गवार. सविताताई बघा गवार, बघा गवार. या गवार बघा. राधे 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 राधे. गवार बघा. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. स्वागत, हार्दिक अभिनंदन. आली फर्स्ट तोडायला. हा, आता काळजीच तोडायची आता. धन्यवाद धन्यवाद. माऊली माऊली देव खूप खूप छान. देवानताई नमस्कार नमस्कार नमस्कार. I love you अध्यक्ष ताते हो दादा, नमस्कार नमस्कार नमस्कार. देवांताई झालं का? खूप खूप छान, धन्यवाद. मनापासून स्वागत. तुम्ही स्वागत, अभिनंदन. दादा सविता नमस्कार. देवानीताई चॅनल मोनो झाला तुमचा? काय देवानीताई, मी काय बोलतोय, एक मिनिट काय लक्ष द्या. ते आपलं चॅनल मोनो झाला. सविता म्हणतात देवानीताई नमस्कार. देवा नसतात. चॅनल मोनो झाला का तुमचा? विलेज प्रयत्न. देवांती तुमचा चॅनल मोनो झाला का? झाला का पाणी आणला? विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. इकडे देवांताई चहा पाण्याला नाही, इकडे खाली मळ्यात आलो का, पाणी चालू आहे. आणि आहे का?
धन्यवाद ताई, स्वागत, हार्दिक अभिनंदन. ताई, thank you, thank you. आलं स्वागत, अभिनंदन. Okay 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 okay. हो, आता हा, ओके आता. हां हां आता गोल गोल फिरत आहे. धन्यवाद. हां, ओके आलं. <laughs> हो, आले आलं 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 आलं. तुझे सर्वांना नमस्कार. प्रीती लाईक डन. धन्यवाद धन्यवाद. संत तात्या भाऊ, रामकृष्ण हरी पांडुरंग हरी वासुदेव हरी जिजाऊ शिवाजी शंभूराजे. किती आले का आता? प्रीतंत ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. नमस्कार संत दादा. प्रीतीताई, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपण आला तो आपलं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. Thank you, thank you. चला, मला आता मेकअप करायचा जो किती प्रीती बाय खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. आता कुठं काय कमेंट, काय कमेंट खाली कसं काय जाते उलट, काय करणार? आज मोबाईल झाले काय, हँग झालं काय मोबाईल काय? धन्यवाद संतोष दादा. प्रीतीचा नमस्कार. सविता, स्वागत, हार्दिक अभिनंदन. आले का नेटवर्क आता पा काय सविता ताई? शिवानी ताई नमस्कार म्हणतात. धन्यवाद सविता ताई मनापासून. आणि तुम्हाला सांगतो, लाईव्ह इतकं लाईव्ह का आपला लाईव्ह चालू का एवढं नोटिफिकेशन येते. तुम्हाला सांगतो, हे मोबाईल आहे का, ह्या मेसेजनीच हँग करून टाकलं फार. सारखं मेसेज, सारखं, अहो मिनटाला मेसेज आहे, मिनटं सेकंदाला मेसेज आहे, एवढं मेसेज आहे मोबाईलला. मोबाईल तरी काय करणार आहे? हँग झाला मोबाईल हँग. सेकंदाला मेसेज, सेकंदाला मेसेज, सेकंदाला मेसेज, सेकंदाला मेसेज. वैताग आला मोबाईलसुद्धा. काय मोबाईल तरी काय होणार आहे? गरम होते. आता सुद्धा आहे ना फुल गरम झाला एवढा एवढा फार. आता किती वाजल्या तरी गरम आहे फार. मनापासून स्वागत, हार्दिक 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 अभिनंदन.
झाला का चहा पाणी? सविता, चहा पाणी झाला का? झालेच म्हणलं 5-10 मिनटं काय केला होता चालू, म्हणलं नका जाऊन ते, चला एक 5-10 मिनटं चालू करत होता. 20 मिनटं झाली आता, मला वाटतं बंद करावं चला, आहे का नाही? जाऊ दे.